चला बाळांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. तर मागच्या 4 व्हिडिओमध्ये आपण एक जो चॅप्टर बघितला, वेगळे पद शोधा, तो आपले त्याचे 60 प्रश्न आपण बघितले आहे. प्लेलिस्टमध्ये सर्व 4 व्हिडिओज तुम्हाला दिले. आज आपण नवीन एक चॅप्टर बघणार आहोत, नवीन एक धडा बघणार आहोत. त्याचं नाव आहे जुळणारी, काय नाव त्याचं, जुळणारी आकृती. जुळणारी आकृती म्हणजे काय करावं लागतं बेटा आपल्याला, आपल्याला याच्यात प्रश्न आकृती म्हणून एक आकृती दिलेली असते आणि उत्तर आकृत्यांमधून आपल्याला हुबेहूब मिळणारी, तंतोतंत मिळणारी जी आकृती आहे प्रश्न आकृतीसारखी, ती शोधून काढावी लागते. म्हणजे खूप मजेशीर आणि खूप गमतीदार असा हा धडा आहे. मग आता आपण एक एक प्रश्न बघूया आणि हळूहळू हळू पुढे जाऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिले 15 प्रश्न बघणार आहोत. बघा बाळांनो, प्रश्न आकृतीला बघा एकदा. प्रश्न आकृतीमध्ये बघा, इथं तुम्हाला एक गोल दिसतोय, इथं एक गोल दिसतोय. आता बाळांनो तुम्हाला मी एक ट्रिक शिकवतो आज. त्या ट्रिकला म्हणतात गाळणी पद्धत. काय म्हणतात? गाळणी पद्धत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं गाळणी पद्धत काय आहे. तर गाळणी पद्धत म्हणजे जसं समजा प्रश्न आकृती मी बघितली, आता प्रश्न आकृती बघितल्यानंतर आपण उत्तर आकृत्यांकडे जाऊया. बघा, प्रश्न आकृतींमध्ये वरच्या साईडला, वरच्या बाजूला दोन्ही भागांमध्ये, वर्तुळाच्या दोन्ही भागांमध्ये डोळे दिले. मग इथं डी मध्ये तर खालच्या भागात दिलेले, डी मध्ये खालच्या भागात दिले, म्हणून आपलं हे उत्तर असू शकतं का? नाही. मग काय करायचं, याला लगेच इथं कट करून टाकायचं, म्हणजे याचा विचार करणं सोडून द्यायचं. उत्तर पत्रिकेत तुम्ही तसं करायचं नाही, फक्त इथं सांगतो तुम्हाला, डी ला तुम्ही एलिमिनेट करून टाकायचं. ठीक आहे, डी आता बाजूला झाली. मग आता आपण काय करूया, सी बघूया. सी मध्ये इथं तर डोळा बरोबर आहे, पण इथं डोळा आहे का? नाही. तर तो डोळा कुठे कुठे गेला? इथं. आणि यामध्ये तर दोन्ही डोळे वरती आहे, मग हा पण आपलं उत्तर होईल का? नाही. मग सी चा विचार करणं पण सोडून द्यायचं. मग आता ए कडे जा. ए कडे जर गेलो आपण तर बघा, एक डोळा तर बरोबर आहे, एक डोळा उजव्या साईडचा तर बरोबर आहे, पण डाव्या साईडला आहे का? नाही, तर तो खाली गेलाय, म्हणून हे पण आपलं उत्तर असू शकणार का? नाही. मग ए पण आपल्या उत्तरांमधून बाद झाला, आपण त्याची गाळणी करून टाकली. मग बी बघूया. बघा, जिथं जसा एक डोळा दिला आहे तसं बी मध्ये इथं एक डोळा दिला आहे, इथं जसं ए मध्ये इथं डोळा दिला आहे तसं बी मध्ये पण दिला आहे, आणि खाली इथं ज्या दोन रेषा आहेत या इथं पण दोन रेषा आहेत, म्हणून याला बी ची आकृती तंतोतंत जोडते, म्हणून पर्याय क्रमांक बी इथं हे आपलं उत्तर असणार आहे. समजलं तुम्हाला?
ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. इथं पण आपण तीच गाळणी पद्धत वापरूया. आता गाळणी पद्धतमध्ये आपण एक बघा, इथं बघूया, इथं गाळणी, इथं आपल्याला एक रेष दिसते प्रश्न आकृतीमध्ये आणि त्याच्या खाली एक छोटंसं गोल आहे. मग इथं एक रेष दिसते, इथं पण छोटं गोल आहे. ठीक आहे, ए ला सोडून द्या कारण इथं आहे, पण इथं आहे का? नाही. मग हा बी आपला इथंच बाद झाला. इथं आहे का? हो सर आहे. डी मध्ये आहे का? हो सर आहे. ठीक आहे, ओके. म्हणजे ए, सी आणि डी मध्ये खालच्या साईडला दिलेली रेष आणि त्याच्या खालचा जो छोटासा गोल आहे तो आहे. मग आता आपण या गोलाकडे जाऊया, या गोलाकडे जाऊया, मध्यभागचं जे गोल आहे इथं आहे का? इथं असायला पाहिजे होतं ना, नाही इथं नाहीये, म्हणून ए पण आपला कट झाला. आता ए कट झाला, बी पण कट झाला. आता सी कडे जाऊया. सी मध्ये आहे का? हो सर सी मध्ये आहे. ठीक आहे, सी मध्ये आहे. डी मध्ये आहे का? हो सर डी मध्ये पण आहे. म्हणजे सी आणि डी अजून पण जिवंत आहेत. मग आता हे बघा, प्रश्न आकृतीमध्ये हा एक बाण आहे आणि त्याच्या समोर असं बाणासारखं एक रेषा दिलेली आहे. ठीक आहे, मग सी मध्ये आहे का? हो सर सी मध्ये आहे, बाण आहे दोन्ही साईडला, ओके. पण डी मध्ये आहे का? नाही सर, डी मध्ये फक्त रेषा आहे, त्याला असं बाण नाही. मग आपला डी हा बाद झाला, आपलं उत्तर सी येईल. बघा आता तुम्ही ए ला बघा, या प्रश्न आकृतीला बघा आणि सी ला बघा, दोन्ही तंतोतंत सारख्या आकृत्या तुम्हाला इथं दिसत आहेत. ठीक आहे बाळांनो, चला प्रश्न क्रमांक 3. समजत असेल तुम्हाला व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण काय करूया, प्रश्न आकृतीमध्ये इथं एक बाणासारखं आहे, इथं बाणासारखं आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, म्हणजे चारही आकृतीमध्ये बाणासारखं दिलंय. त्याच्यानंतर प्रश्न आकृतीमध्ये बघा, इथून एक इथं एक रेषा आहे वर्तुळासारखी, इथं एक रेषा आहे, पण इथं ती बाहेरून आहे, इथं ती मधून न नसता बाहेरून आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए आपला इथं बाद होतो. ठीक आहे, इथं बरोबर आहे, इथं पण बरोबर आहे, इथं बरोबर आहे, इथं पण बरोबर आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. ठीक आहे, चला बी सी डी अजूनही जिवंत आहेत. मग अजून काय चेक करू आपण, अजून एक चेक करू शकतो आपण. बघा इथं एक त्रिकोण आहे, असा त्रिकोण आहे, बी मध्ये पण त्रिकोण आहे, ठीक आहे, सी मध्ये पण त्रिकोण आहे आणि डी मध्ये पण त्रिकोण आहे. चला ठीक आहे, पण इथं ही जी रेषा आहे तर ती थोडं अंतर सोडून आहे, हा तर आपला बाधा झालेला आहे. इथं थोडं जास्त अंतर सोडून आहे, इथं थोडं कमी अंतर सोडून आहे आणि इथं खूप जास्त अंतर सोडून आहे, म्हणजे हा पण नाही आहे आणि हा पण अंतर नाही आहे. मग आपला पर्याय क्रमांक बी हे उत्तर असणार आहे, कारण बी मध्ये बघा इथं तुम्हाला दाखवतो, बी ला इरेज करून दाखवतो. आता बी ला बघा आणि प्रश्न आकृतीला बघा, दोन्ही अत्यंत तंतोतंत सारख्या तुम्हाला इथं दिसतील. जेवढं अंतर इथं आहे तेवढंच अंतर इथं आहे. ठीक आहे बाळांनो. आणि इथं थोडं जास्त होतं, इथं खूप कमी होतं आणि इथं तर इथंच बाद झाली ही आकृती. ठीक आहे, चला बाळांनो तिसरा आपला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. चला पुन्हा गाळणी पद्धत आपली. इथं एक रेषा आहे, इथं एक डॉट आहे, ठीक आहे, इथं रेषा आहे, इथं डॉट आहे, इथं रेषा, इथं डॉट, इथं रेषा, इथं डॉट, इथं बाण, इथं डॉट. ठीक आहे, बरोबर आहे. आता या वर्तुळामध्ये बघा 1 डॉट, 2 डॉट, 3 डॉट, 4 डॉट, म्हणजे 1 1. बघा इथं काहीच नाहीये, इथं काहीच नाहीये, इथं काहीच नाही, इथं काहीच नाही. म्हणजे या वर्तुळाला एकूण 6 भाग केलेले आहे. प्रत्येक एक भाग सोडून एका भागामध्ये एक वर्तुळ दिलेलं आहे, भरीव वर्तुळ. ए मध्ये बघा इथं आहे वर्तुळ, लगेच बाजूच्या याला वर्तुळ, लगेच बाजूच्या याला, लगेच बाजूच्या याला, 2 खाली आहे. हा पर्याय आपला इथंच कट होतो, कारण या वर्तुळामध्ये एक एक पद सोडून दिलंय. बी मध्ये बघूया, इथं खाली आहे, इथं खाली आहे, इथं खाली आहे, इथं खाली आहे. ठीक आहे, बी आपलं उत्तर होऊ शकते एखाद्या वेळेस. इथं बघा 3 सलग वर्तुळ आहे आणि इथं सलग 2 वर्तुळ आहे, चुकीचं आहे. डी मध्ये बघूया, डी मध्ये प्रत्येक वर्तुळामध्ये एक एक, सॉरी प्रत्येक त्रिकोणामध्ये एक एक वर्तुळ आहे, म्हणून डी पण चुकलं. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर बरोबर असणार आहे, कारण इथं वर्तुळ आहे, इथं खाली आहे, इथं वर्तुळ आहे, इथं खाली आहे, इथं वर्तुळ आहे, इथं खाली आहे, इथं वर्तुळ आहे, इथं खाली आहे. प्रश्न क्रमांक 4 चं उत्तर आपलं बी असणार आहे. तंतोतंत जुळणारी आकृती बी आहे. प्रश्न क्रमांक 5, प्रश्न आकृतीमध्ये बघा इथं 2 रेषा आहे, इथं 2 रेषा आहे, इथं 2 रेषा आहेत, इथं 2 रेषा आहे, इथं फक्त एक रेषा आहे, म्हणून डी कट झाला. उजव्या साईडला बघू, इथं उजव्या साईडला 2 आहेत, परंतु उजव्या साईडला 5 आहे, ए पण कट झाला. इथं उजव्या साईडला 4 आहे, हा पण कट झाला. इथं उजव्या साईडला 2 आहे, म्हणजे हा बरोबर आहे. इथं उजव्या साईडला 3 आहे, इथं पण 3 आहे, खाली 3 आहेत, इथं पण खाली 3 आहे. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर इथं बरोबर असणार आहे. या पद्धतीला बाळांनो गाळणी पद्धत म्हणतात आणि ही पद्धत तुम्हाला जुळणारी आकृती या भागामध्ये खूप कामाला येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. इथं स्टार दिलंय, ठीक आहे, इथं स्टार दिलंय, इथं वर्तुळ आहे, म्हणजे हा आपला ए इथंच कट झाला. इथं स्टार आहे, इथं स्टार आहे, इथं स्टार आहे, ठीक आहे. या साईडला आपल्याला इथं वर्तुळ दिलंय, इथं पण वर्तुळ आहे, इथं पण वर्तुळ आहे, इथं पण वर्तुळ आहे. पण बाळांनो एक एक लक्ष द्या, इथे इथे ही जी रेष आहे ती अशी तिरपी आहे, इथं तिरपी रेष आहे का? नाही, इथं सरळ आहे, म्हणून बी पण कट झाला. इथं तर लगेच ट्रायंगल बनलेला आहे, इथं कुठं ट्रायंगल आहे का? नाही, म्हणून सी पण कट झाला. मग आपलं डी बघा, डी अत्यंत तंतोतंत तिरपी आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. वरच्या बाजूला एक कोन आहे, वरच्या बाजूला आहे, इथं खालच्या बाजूला आहे, बी इथं कट झाला, इथं वरच्या बाजूला आहे, इथं खालच्या बाजूला आहे, हा कट झाला. आता खालून बघा, प्रश्न क्रमांक सॉरी प्रश्न आकृतीमध्ये खालच्या तोंडाला आहे, इथं वरच्या तोंडाला आहे, हा कट झाला आणि आता ऑलरेडी कट आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर बरोबर असणार आहे. ए कटला, बी कटला आणि डी पण कटला, म्हणून सी हे आपलं उत्तर इथं असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. इथं हा त्रिकोण आहे, त्याचं तोंड थोडं खाली आहे, इथं वरच्या साईडला आहे, म्हणून ए हा कटला. इथं त्रिकोण आहे, ठीक आहे, इथं वेगळा झेंडा आहे म्हणून हा पण कटला, म्हणून फक्त आता बी आणि डी बघूया. इथं एक झेंडा आहे, इथं पण झेंडा आहे, पण इथं वर्तुळ झेंडा आहे, म्हणून डी पण कट झाला. पर्याय क्रमांक बी आपलं बरोबर उत्तर इथं असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. इथं खाली गोल आहे, इथं भरीव गोल आहे, इथं खाली गोल आहे, इथं भरीव गोल आहे, इथं खाली गोल आहे, इथं भरीव गोल आहे, इथं भरीव गोल आहे, इथं खाली गोल आहे, म्हणून हा कट झाला. इथं भरीव आहे, इथं खाली, हा कट झाला. आता ए आणि बी मध्ये बघूया, ए आणि बी मध्ये बघूया. तर प्रश्नाकृतीमध्ये ही जी सरळ रेषा ती इथपर्यंत आहे, खालपर्यंत, म्हणजे वरतून पूर्ण खालपर्यंत आहे. ए मध्ये पण वरतून खालपर्यंत आहे, परंतु बी मध्ये इथून इथपर्यंत आहे, इथं काहीच नाहीये आणि इथून इथपर्यंत, म्हणून पर्याय क्रमांक बी पण आपला कट झाला. पर्याय क्रमांक 1 हा आपलं उत्तर इथं असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. पुन्हा आपली गायनी पद्धत बघा, इथं फुलीचं चिन्ह आहे, इथं अधिकचं चिन्ह आहे, ए कट झाला, इथं फुलीचं चिन्ह आहे, इथं अधिकचं चिन्ह आहे, हा कट झाला, इथं फुलीचं चिन्ह आहे, ठीक आहे. शेवटी इथं अधिकचं चिन्ह आहे, हा तर आपला कट झालेला आहे, इथं फुलीचं चिन्ह आहे, हा पण कट झाला, इथं अधिकचं चिन्ह आहे, पण हा आपला ऑलरेडी कट झालेला आहे, आणि इथं अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे ए कट झाला, बी कट झाला, सी कट झाला. पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे, कारण इथं बघा फुलीचं चिन्ह आहे, इथं पण फुलीचं चिन्ह आहे, इथं भरीव गोल आहे, इथं भरीव गोल आहे, इथं अधिकचं चिन्ह आहे, इथं अधिकचं चिन्ह आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. प्रश्न क्रमांक 12. सगळ्यांमध्ये वर्तुळ आहेत, ठीक आहे, चारी बाजूला वर्तुळ आहे, काही अडचण नाही, ठीक आहे. आता मधल्या या आकृत्या त्या बघू. बघा इथं अधिक आहे, इथं अधिक आहे, परंतु इथं वजा आहे, बी कट झाला, इथं अधिक आहे, इथं गुणाकार आहे, डी पण कट झाला, इथं वजा आहे, इथं अधिक आहे, ए पण कट झाला, इथं वजा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक सी आपलं बरोबर उत्तर असणार आहे. म्हणजे आपले जेव्हा तीन पर्याय जेव्हा कट झाले ना, तर आपल्याला चौथ्याला बघून बसण्याची गरजच नाही, बघत बसण्याची, आपलं उत्तर चौथंच असणार आहे. ए कट झाला, बी कट झाला, डी कट झाला, आपलं उत्तर सी कन्फर्म असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. बघा एक असं बाणासारखा प्रकार आहे, एक रेषा आहे आणि एक वर्तुळ आहे. इथं त्याच्या उलट आहे, हा आपलं उत्तर होणार नाही. इथं बरोबर आहे, इथं बरोबर आहे, इथं बरोबर आहे. आता खालची आकृती बघू. इथं भरीव आहे आणि इथं एक आकृती आहे, इथं भरीव आहे, इथं एक आकृती आहे, पण हा आपला कट झालेला आहे. इथं भरीव आहे, आकृती आहे, इथं उलट झालं म्हणजे सी पण कटला, इथं पण उलट झाला, डी पण कटला. पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर इथं बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. एक वर्तुळ आहे, वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे समजा, इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे. ठीक आहे. इथं वरच्या दिशेने बाण आहे, इथं वरच्या दिशेने बाण आहे, परंतु इथं खाली आहे, बी कट झाला. इथं वरती आहे, इथं वरती आहे. ठीक आहे. आता या उजव्या साईडचं बघू, उजव्या साईडला आहे परंतु हा कट झाला आपला, कारण इथं बघा इथं पूर्ण इथपर्यंत रेषा आहे, परंतु इथं रेषा नाही म्हणून ए पण कट झाला. इथं पुली एकूण इथपर्यंत रेषा आहे, परंतु या साईडला बाण आहे, म्हणजे डी पण कट झाला, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर इथं बरोबर असणार आहे. आता बाळांनो प्रश्न क्रमांक 15 हा तुमच्या होमवर्कसाठी आहे. प्रश्न क्रमांक 15चं उत्तर काढून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तिथे लिहायचं प्रश्न क्रमांक 15 आणि पुढे डॅश देऊन A B C D, जे जे उत्तर असेल तुमचं ते तुम्हाला उत्तर द्यायचं. ठीक आहे बाळांनो, चला पुढच्या भागामध्ये आपण उद्या भेटूया. धन्यवाद.